ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर देशभरात तिरंगा यात्राचा उत्साह पाहायला मिळतो. रविवारी नागपूरच्या खापरखेड्यातही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली असून या यात्रेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः सहभागी झाले आणि त्यांनी पाकिस्तानाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. ऐक रे पाकिस्तान बेटा, तुझा वडील आहे हिंदुस्तान, असं म्हणत त्यांनी थेट इशारा दिला. या यात्रेत फडणवीसांनी भारतीय सैन्याच्या ताकदीचं आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशाचं जोरदार कौतुक केलं. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर नागपूरच्या खापरखेडा परिसरात उत्साहात तिरंगा यात्रा काढण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा निघाली. यामध्ये भाजपचे नेते, आमदार, कार्यकर्ते आणि सर्व पक्षांचे लोक सहभागी झाले होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं की ही यात्रा कोणत्याही पक्षाची नाही तर देशासाठी आहे. फडणवीस म्हणाले, ऐक रे पाकिस्तान बेटा, तुझा वडील आहे हिंदुस्तान. या वक्तव्याने उपस्थितांमध्ये जल्लोष उसळला. त्यांनी ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय सैन्याच्या शौर्याचं कौतुक करत म्हटलं, भारताची लष्करी ताकद आता पाकिस्तानपेक्षा चार ते पाच पट अधिक आहे. आज भारत जगातील टॉप पाच सामरिक शक्तींमध्ये सामील आहे. काँग्रेसवर टीका करताना फडणवीस म्हणाले, जे भारतीय सैन्यावर विश्वास ठेवत नाहीत त्यांना जय हिंद म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही. राहुल गांधीच्या विधानाचा संदर्भ देत त्यांनी काँग्रेसच्या जय हिंद यात्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. शेवटी फडणवीसांनी मेक इन इंडिया अंतर्गत बनलेल्या आधुनिक शस्त्रसज्जतेचंही कौतुक केलं आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने मोठं पाऊल असल्याचं सांगितलं. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
शहरापेक्षा ग्रामीण भागातल्या तिरंगा यात्रेला पसंती दिली काय?
संपूर्ण भारत भारतीय सैन्याच्या मागे आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पाच्या मागे उभा आहे. आणि म्हणूनच केवळ शहरात नाही, केवळ मोठ्या गावात नाही, तर ग्रामपंचायतीमध्येही प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे, हे पोचलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. आणि आज या तिरंगा यात्रेच्या निमित्ताने खापरखेडा ग्रामपंचायतीमध्ये मी आलो आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा माननीय बावनकुळे साहेब, इथले आमदार आशिषजी देशमुख या सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आम्ही आत्ताच संपन्न केलेली आहे. आणि लोकांचा उत्साह असा आहे की भारतीय सैन्याच्या प्रती एक प्रकारे ही जी काही भावना भारतामध्ये पाहायला मिळते, देशाचे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पासोबत संपूर्ण भारत देश उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.